आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचाराची सांगता सासवड येथे पाच मे दोन हजार चोवीस रोजी बारा वाजता संपन्न झाली. यावेळी माजी मंत्री बाळासाहेब शिवरकर, माजी आमदार दीप्ती चौधरी, माजी आमदार रामहरी रुपनवर, पुरंदर हवेलीचे आमदार माननीय संजय जगताप, माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे, पुरंदर राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष माणिकराव झेंडे, उबाठा पक्षाचे पुरंदर अध्यक्ष अभिजीत जगताप, पुरंदर राष्ट्रवादी कार्याध्यक्ष बंडूकाका जगताप, आम आदमी पक्षाचे पुरंदर अध्यक्ष दत्तात्रय कड, समन्वयक नंदूकाका जगताप, सासवड शहराध्यक्ष बाळासाहेब भिंताडे, काँग्रेस अध्यक्ष प्रदीप पोमन तसेच महाविकास आघाडीतील घटक पक्षातील सर्वच सेलचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी सुप्रियाताई सुळे यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे असे आवाहन सर्वच पदाधिकाऱ्यांनी केले. प्रस्तावना बंडूकाका जगताप यांनी केली. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
भगिनींनो, खऱ्या अर्थानं आपण सर्व क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण आपल्या लाडक्या नेत्या आदरणीय सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारार्थ आपण जमलेलो आहोत. खऱ्या अर्थानं सुप्रियाताई सुळे यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सर्वजण मान्यवरांनी, सर्व मतदार बंधू भगिनींनी ताईंना प्रचंड मताने विजयी करायचं आहे. या ठिकाणी आदरणीय नंदू काका जगताप यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सूरजजी गदादे यांना विनंती करण्यात येत आहे, आपण या ठिकाणी वरती या मंचवर उपस्थित राहायचंय. राहुलजी गिरमे, विजयराव कोलते या ठिकाणी आदरणीय नंदूकाका जगताप यांना विनंती करतो की आपण आपण प्रास्ताविक करावं.
आपण आता लोकांना सांगायला पाहिजे, मत ज्यावेळेला आपण मतदानाला जाऊ आणि बटन दाबू त्यावेळेला बटन दाबायच्या आधी गॅस सिलेंडरच्या किमती काय आहेत ते आठवा आणि मग बटन दाबा. पेट्रोलच्या लाईन पक्षाच्या निवडणुकीचा राहिलेलाच नाहीये. हा प्रश्न देशाच्या अस्तित्वाचा आणि देशाच्या संविधानाच्या अस्तित्वाचा आहे. त्यामुळे आज आता मी इथं तुमच्याशी बोलायला आलो आणि संविधान वाचवण्यासाठी आलोय. मी माझा वेळ कमी करून माझ्यासोबत आता जो आला.
तुम्ही थापाडा म्हणताना एकाच नाव घेताय म्हणजे तुमच्या म्हणण्यात काहीतरी खरं आहे. हे कोल्हापुरात पण सगळे तेच म्हणतात, तिथं पुरंदरमध्ये पण ते हेच म्हणतात की सगळ्यात थापाडा माणूस कोण असेल तर मोदी आहे. त्या मोदीला जर या देशातनं आता या सत्तेतून खाली घेतलं नाही तर तुमचं आणि माझं अस्तित्व धोक्यात आहे. हे अस्तित्व टिकून राहावं म्हणून या मंचावरचे सगळे आणि तुम्ही आम्ही रोज या दोन महिने तीन महिने रोज फिरायला लागलोय. याचं कारण असं की या देशातून सगळ्यात भ्रष्ट असणारा, सगळ्यात थापाडा असणारा, ज्यांना आजपर्यंत फक्त थापाच मारल्यात त्या थापाड्या पंतप्रधानाला खाली खेचायला पाहिजे. बघा की आम्हाला सांगितलं जातंय त्याच्याजवळ ईडी हाय, सीबीआय हाय आणि पोलीस यंत्रणा काय काय बरेच आहेत, पण सगळ्यात भित्रा माणूस तो आहे. आली पाहिजे. तुमच्या गावामध्ये तरुण पोरं शिकलेले असतील, पण शिकलेली पोरं आज कुठं बसतायत? कट्ट्यावर दिसतायत आम्हाला. भारतीय संविधानातलं कलम एक्केचाळीस म्हणतंय पोरग पोरगी शिकलेली असेल तर तिला नोकरी मिळाली पाहिजे. ती नोकरी देण्याची हमी भारतीय संविधानातील कलम एक्केचाळीस मध्ये दिली आहे, पण संविधानाची अंमलबजावणी होत नाही.
याच भारतीय संविधानामधलं एकवीस क नावाचं कलम असं सांगतंय की वयाच्या चौदा वर्षापर्यंत मोफत आणि सक्तीचं शिक्षण मिळालं पाहिजे. आज महाराष्ट्रातल्या वीस हजार शाळा बंद करायचं कारस्थान हे सरकार करायला लागलंय. हे सगळं रोखायचं असेल तर संविधानाला मानणारं सरकार आम्हाला आणावं लागेल. आणि त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या मतदारसंघातून बुलंद आवाज असणारे आणि संसदेमध्ये तुमचा आमचा आवाज मांडणाऱ्या सुप्रियाताईंना सगळ्यात लीडमध्ये आम्ही निवडून आणावं लागतं. सुप्रियाताईंना इथून निवडून आणणं म्हणजे भारतातून मोदी नावाचा भ्रष्ट माणूस आणि त्याची सगळी पिलावळ खाली खेचण्याचा भाग आहे. मी वेगवेगळ्या मतदारसंघात गेलोय, ते चारशे पार म्हणतात का नाही, तसलं अजिबात काही नाही आहे, कुठंच नाही आहे. दोनशे पण लय म्हटलात तुम्ही, एकशे तीसच्या वरती जात नाहीत. आणि ह्या वेळची पुढची सत्ता ही ही फक्त मी म्हणणार नाही काँग्रेसवाल्यांची, राष्ट्रवादीवाल्यांची किंवा आपवाल्यांची, इंडिया आघाडीची म्हणणार नाही. मी म्हणतोय यानंतरची सत्ता या सर्वसामान्य लोकांची असणार आहे. या सर्व बघा, आम्हाला भडकवलं जाते कशावर? आम्हाला भडकवलं जाते धर्माच्या मुद्द्यावर, आम्हाला भडकवलं जाते हिंदू मुस्लिमांच्यावर. भारताच्या संविधानाप्रमाणे या देशातली निवडणूक रोजगाराच्या प्रश्नावर व्हायला पाहिजे, या देशातली निवडणूक महिलांच्या सुरक्षिततेबाबत व्हायला पाहिजे. हा साताऱ्यात आला परवा आणि साताऱ्यात एक थाप मारून गेला, अशी थाप मारली बघा की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराप्रमाणे राज्य करायला लागलोय, अशी थाप मारली. ही थाप का सांगतो मी तुम्हाला, कर्नाटकमध्ये एक अडीच हजार महिला, अडीच हजार पेक्षा जास्त महिलांच्यावर बलात्कार करून त्यांचे व्हिडिओ बनवणार एक उमेदवार आहे. त्या उमेदवाराच्या प्रचारासाठी आला आणि म्हटला, याला वोट केलं तर माझा हात बळकट होतील. बलात्काराला वोट करायचं का? रोखता आलं असतं का नाही? थांबवता आलं असतं का नाही? थांबवू शकला नाही. परत सांगतो तुम्हाला, मणिपूरमध्ये नग्न महिलांची नग्न धिंड काढली, फिरकला सुद्धा नाही. हा शिवाजी राजाचा विचार आहे का? हा शिवाजी राजाचा विचार नाही. बिलकुल बानोला त्यावेळेला बलात्कार करून त्यांच्या बलात्कार करणाऱ्यांना जामिनावर मुक्तता दिली. या भाजपच्या लोकांनी त्याचा सत्कार केला. ही आमची संस्कृती कधीच नाही. महिलांची सुरक्षा करायची असेल, महिला सुरक्षिततेचा प्रश्न असेल तर आम्हाला यावेळेला इंडिया आघाडी, महाविकास आघाडी आणि त्यांच्या सोबत असणाऱ्या घटक पक्षांना सोबतीनं निवडून आणावं लागेल. हे निवडून आणणं म्हणजे मी परत म्हणतो की सुप्रियाताईंना इथनं लीडमध्ये निवडून आणणं म्हणजे फक्त सुप्रियाताईंचा एकटीचा विजय नाही, तो आपला विजय आहे, आपल्या सगळ्यांचा विजय आहे. मी कोल्हापुरात येऊन सांगायला लागलोय कारण मला वाटत नाही तो मतदारसंघ वेगळा आहे आणि माझा मतदारसंघ वेगळा आहे. मला असं वाटतंय की ह्या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये जे जे भ्रष्ट पार्टी सोबत म्हणजे भाजप पार्टी आणि गद्दार असणारे दोन्ही पार्टीतले ओरिजिनल राष्ट्रवादी सोडून, ओरिजिनल शिवसेना सोडून जे जे बाहेर गेलेले आहेत त्या सगळ्यांना पाडणं म्हणजे देशाला वाचवणं. आज संविधानाला वाचवण्याची गरज आहे. मी फारसा वेळ बोलणार नाही, संविधानावर अधिक वेळ बोलू शकतो, पण इतकं एकच सांगेन तुम्हाला की तुमच्या घरामध्ये समजा एक खिडकी आहे, त्या खिडकीला एक पडदा आहे, तो पडदा जर जळायला लागला, कोपरा पडद्याचा जळायला लागला तर शांत बसता? बेडरूम मध्ये शांत झोपताय, काय करताय? मिळेल ते हातात घेताय आणि तो कोपरा विझवायचा प्रयत्न करताय. कारण काय? घर जळू नये म्हणून. मणिपूर जळलं, आम्ही शांत होतो. ह्या जर मणिपूर जळल्यानंतर आम्ही शांत असलेल्या पापातनं बाजूला व्हायचं असेल, बाहेर पडायचं असेल तर या वेळेला भाजपच्या सगळ्या उमेदवारांना पाडल्याशिवाय राहायचं नाही. हे म्हणजे त्या पापातनं बाहेर आलेली गोष्ट आहे. एक फक्त शेवटी निवडणुकीचा एकच, आजचा प्रचाराचा एकच दिवस राहिलाय, उद्याचा उद्याचा दिवस तुम्ही काम करणारच आहात. फक्त एक गोष्ट सांगतो, विचारतो तुम्हाला, तुमच्या गावची ग्रामपंचायतची निवडणूक असते या, त्यावेळेला एखादा मतदार गावाच्या बाहेर असतोय, मुंबईला, पुण्याला किंवा बाहेर असेल, त्यावेळेला काय करताय? बोलवून घेताय, वोट कर म्हणताय आणि मग जा म्हणताय, म्हणताय की नाही? तुमच्या गावची ग्रामपंचायत डिझेलचा दर ठरवत्या का? तुमच्या गावची ग्रामपंचायत पेट्रोलचा दर ठरवत्या का? तुमच्या गावची ग्रामपंचायत शैक्षणिक धोरण तयार करते का? यातलं काहीच करत नाही. पण एक पण वोट राहू नये याची काळजी घेताय. आणि तसं आता मग एक पण वोट राहू नये याची काळजी ग्रामपंचायतीला घेत असाल, तिथं काही ठरवलं जात नाही. देशाच्या संसदेत हे सगळं ठरवलं जात आहे, तिथं आपण मागं पडायला नको. तुम्ही सगळ्यांनी खणखणीत आवाजात तुतारी वाजवाल अशी आशा व्यक्त करतो. आणि हे वाजवणं म्हणजे शिवाजी राजाचा विचार जागवणं, हे वाजवणं तर खणखणीत आवाजात म्हणजे शाहू राजाचा विचार वाजवणं, शाहू राजाचा विचार पुढे जाऊन घेऊन जाणं आणि संविधानाचं संरक्षण करणं. हे संविधान संरक्षणासाठी आपण तुम्ही
हे आपण कोणी म्हणत नव्हतो, जे चार जजेसनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले, त्याच्या व्हिडिओ क्लिप सगळ्यांच्या युट्यूबवरती आणि मोबाईलवरती उपलब्ध आहे. अशी कितीतरी उदाहरणं सांगता येतील. मात्र काय जादू झाली बघा तिसरी, ज्यांनीही पत्रकार त्यांच्या काळात झाले ते त्याच्यावरती बोलणं आता ती वेळ नव्हे किंवा त्याच्यावर बोलणं कदाचित कंटेम्प्ट ऑफ कोर्ट किंवा कोर्टाचा अपमान केला म्हणून उद्या मला नोटीस येऊ शकेल. अशा अनेक गोष्टी पाडायचं होतं. पहिल्यांदा जाताना पंचवीस आमदार घेऊन गेले सुरतला, नंतर एका आमदारासाठी एक सेपरेट विमान, एका आमदारासाठी एक सेपरेट विमान, मुंबई ते गुवाहाटी, मुंबई ते गुवाहाटी. आणि आमच्यापैकी बऱ्याच जणांना उद्याच्या आणि परवाच्या तयारीसाठी गावच्या असो तालुक्याच्या असो जायचं असल्यामुळं थोडासा प्रोटोकॉल डावलून काही ज्येष्ठ लोक अगोदर बोलणार होते. ताई या ठिकाणी बोलल्या, माजी महापौर होते, आमदार आहेत, त्याही बोलल्या. माजी मंत्री आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आपल्या शेजारच्या मतदारसंघाचे ज्यांनी बरेच वर्ष प्रतिनिधित्व केले ते आदरणीय बाळासाहेबजी शिवरकर यांचं टाळ्या वाजवून आपण स्वागत करावं. या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे. बाळासाहेब, आपलं स्वागत. आणि आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय बाळासाहेबजी शिवरकर, माजी राज्यमंत्री, आपल्या तालुक्याचे आमदार संजयजी जगताप ज्यांनी नुकतंच मार्गदर्शन केलं त्या माजी महापौर आमदार रुपनवरजी, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सुधाबाप्पा इंगळे, विजयराव कोलते, अभिजित जगताप, दत्ता कड, बबनभाऊ जगताप, बबनभाऊ टकले, संजयजी हरपळे, विशाल नाना हरपळे, नंदूकाका आहेत, बंडूकाका आहेत. आता सर्वच सन्माननीय व्यासपीठ एवढाच उल्लेख करतो, कोणाचं नाव चुकून राहिलं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. आपल्या या सासवडच्या भूमीमध्ये ज्या ठिकाणी दोन लोकांनी इतिहास घडवला त्या या भूमीमध्ये म्हणजे इंग्रजांच्या विरुद्ध पहिली सशस्त्र क्रांती जर कोणी केली असेल तर ते उमाजी राजेंनी केली आणि ती अठराशे बत्तीस साली केलेली आहे. आणि त्याचप्रमाणे एकोणीसशे साठचा संयुक्त महाराष्ट्राचा लढा ज्यांच्या नेतृत्वाखाली लढला गेला त्या आचार्य अत्रेंची भूमी आहे, इतिहास घडवणारी भूमी आहे. चार पाचच मुद्दे, लोकसभेची निवडणूक आहे, राष्ट्रीय स्तरावरची निवडणूक आहे, म्हणून बऱ्याचशा वक्त्यांनी सर्वच मुद्द्यांना जवळपास स्पर्श केलेला आहे. मी आपल्या समोर दोन तीनच मुद्दे मांडणार आहे. एक तर हे सरकार शेतकरी विरोधी आहे. कुठल्याही प्रकारे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना शेतीमालाच्या उत्पादन खर्चावर आधारित आधारित किंमत न देणार असं सरकार आहे. आणि ताईंनी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे आज आजकाल तुम्हाला जो विचार करायचा आहे की इलेक्शनमध्ये सुप्रियाताई आणि त्यांच्या विरुद्ध दुसरे एक उमेदवार आहेत, एवढ्यापुरता लिमिटेड विचार मुळीच करू नका. लोकशाही वाचवायची का ठोकशाही चालू द्यायची याच्या याच्यावर आपल्याला सगळ्यांना विचार करायचा आहे. कारण लोक आता सध्या लोकशाही नाहीच आहे आणि या सरकारमध्ये तर मी आपल्याला सांगू इच्छितो बाळासाहेब, आपल्या देशामध्ये पंतप्रधान हे एक प्रकारे जादूगर जे करतात तशा प्रकारचे जादूगर आहेत. एक दिवस त्यांना वाटलं की आपल्या देशामध्ये नोटबंदी करायची आणि संध्याकाळी आठ वाजता डिक्लेअर केले की दोन हजार रुपयाच्या नोटा बंद. संपूर्ण देश, आबालवृद्ध, स्त्रिया, मुलं, आजारी असलेले मुलं, आजारी असणारे लोक, हे सगळे लोक त्यांनी बँकांच्या दारात उभे केले. अशा प्रकारे जादू करणारा पंतप्रधान जगातल्या कुठल्याही देशाला लाभला नसेल की सगळ्या देशाला महिना दोन महिने त्यांनी बँकांच्या दारात स्वतःच्या पैशासाठी उभं केलं. केलं ना भगिनींनो तुम्हाला उभं स्वतःच्या पैशासाठी. आणि त्याचं फलित सांगतो तुम्हाला, जेवढ्या नोटा रिझर्व्ह बँकेने छापल्या होत्या दोन हजार रुपयाच्या, त्याच्यापेक्षा एक टक्का जास्त नोटा परत आल्या. काळा पैसा काढलं तर दूरच. सात सातशे लोक मेले लाईन मध्ये उभे राहून उष्माघाताने, जसे आता तुम्ही उष्माघातामध्ये बसलेले आहात सभा ऐकत, असे लोक मेले. हृदयविकाराचा ज्यांना त्रास होता ते हृदयविकाराच्या यांनी याला म्हणा, अटॅकनी म्हणा, उष्माघाताने म्हणा, लाईन मध्ये उभे राहून अक्षरशः मेले. आणि त्यांना श्रद्धांजली सुद्धा या माणसाने पंतप्रधान महोदयांनी लोकसभेमध्ये वाहू दिली नाही. दुसरं म्हणजे एक जादू म्हणजे आपण स्वतः आपल्याला काही जर विचार असेल तर आपण कधी विचार करतो. करोनासारखा आजार आला ज्याच्यावर काहीतरी औषध निर्मिती व्हायला पाहिजे होती ती सबसिक्वेंटली झाली. राजेश टोपे सारख्या या मंत्र्यांनी महाराष्ट्राच्या त्या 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 काळात रात्रंदिवस काम केलं आणि यांनी उपाय काय सांगितला तर प्रत्येकाने आपापल्या घरातली थाळी घेऊन बाहेर येऊन थाळी वाजवावी. असं कधी झालंय का हो की आजार झाल्यावर थाळी वाजवून आजार बरा होईल किंवा आजार घरात येणार नाही? अशा प्रकारचं काम या पंतप्रधान महोदयांनी केलेलं आहे. दुसरं ज्याला म्हणतो तुमच्यापैकी उद्या कोणालाही ते जेलमध्ये टाकू शकतात, कोणालाही जेलमध्ये टाकू शकतात. दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल साहेब, त्यांचा काय गुण आहे काहीच कळलं नाही. फक्त एक एक्साईज म्हणजे दारूबंदी खात्यातलं एक जी आर काढलेलं किंवा धोरण काढलं जे महाराष्ट्र सरकार गेले दीड वर्ष राबवतंय, त्या एका धोरणापायी त्यांना उचललं तुरुंगात टाकून दिले. चौकशी नाही, कोर्टाची ट्रायल नाही, दोन वकिलांचा आर्ग्युमेंट नाही, काही नाही. तसेच सोरेन नावाचे आदिवासी समाजाचे मुख्यमंत्री आपल्या झारखंड राज्याचे, त्यांनाही उचललं आणि तुरुंगात टाकून दिलं. आणि दुसरं म्हणजे तुमच्या लोकांच्या हातात लोकशाही वाचवण्याचं काम आता आलेलं आहे. हे इथून संभाजी झेंडे किंवा स्टेजवरचं कुणीही म्हणत नाही. या देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे जज गोगाई म्हणून आहेत, त्यांनी बारा जानेवारी दोन हजार अठराला पत्रकार परिषद घेऊन, नॉर्मली पत्रकार परिषद जज कधीही घेत नाही.
सौभाग्यवती शालनताई कावडे यांना विनंती करतो की आपण आदरणीय दीप्तीताई चौधरी यांचा सन्मान करण्यासाठी.
आज या ठिकाणी बारामती लोकसभेच्या अतिशय लोकप्रिय अशा उमेदवार सुप्रिताई सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले लोकप्रिय आमदार संजयजी जगताप, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले माणिकराव झेंडे, प्रदीपजी, विजयजी, संभाजीराव, त्याचप्रमाणे राहुल गिरमे बसलेत या ठिकाणी, ओवाळजी बसलेत, सर्व माझ्या महिला भगिनी, काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेनेवर प्रेम करणारे सर्व माझे बांधव आणि भगिनींनो, आज या ठिकाणी मला वाटतं प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. सात तारखेला आपल्याला मतदान करायचंय. आपल्या सर्वांना या ठिकाणी मी विनंती करते की दरवेळेसारखी ही निवडणूक नाही, ही निवडणूक अतिशय वेगळी आहे. या वेळेला जर पुन्हा मोदी निवडून आले तर पुन्हा कधीही निवडणूक होणार नाही, हे लक्षात घ्या. आपली ज्या देशाची जी वाटचाल आहे ती हुकुमशाहीकडे चाललेली आहे, हिटलरशाहीकडे चाललेली आहे. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी फक्त आपल्या पुरतच नाही, आपले शेजारी असतील, आपले मित्रमंडळी असतील, जे जे कोणी आपल्याशी संबंधित असतील सर्व आपलं हे आद्य कर्तव्य आहे, कारण आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. आणि या वेळेला कुठल्याही एक्सक्यूज न ठेवता, म्हणजे सकाळी उठलो आपण की पहिल्यांदा सगळ्यात पवित्र काम कोणतं असेल तर ते जायचंय आणि मतदान करायचंय. मागच्या वेळेला कमी सीट आपले आले होते, पण तुम्हाला या वेळेला सांगावंसं वाटतं मला की तेरा टक्के मतदार असे होते की ज्यांना काँग्रेसलाच मतदान करायचं होतं, पण आळशीपणामुळे असेल किंवा नाही, आपल्या एका मताने काय होणार आहे असं वाटलं त्यांना, म्हणून त्यांनी मतदान केलं नाही. तुम्ही मला माहिती आहे, एक एक टक्क्यावरून, दोन दोन टक्क्यावरून इथे फरक पडतो आणि उमेदवाराच्या त्याच्यावरून भवितव्य ठरत असतं. म्हणून तुम्हाला या ठिकाणी मला सर्वांना विनंती करायची आहे. या ठिकाणी अनेकांची भाषणं झाली, अनेक विषय या ठिकाणी, त्यांचं कार्य हे खूप मोठं आहे आणि त्यांनी जे जे हे महाराष्ट्रासाठी केलं, नव्हे देशासाठी केलं, ते कुणीही देशवासीय विसरू शकत नाही.
ज्या वेळेला राजीवजी गांधींनी महिला आरक्षण पहिल्यांदा दिलं त्यावेळेला शरद पवार साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि सर्वात प्रथम महिला आरक्षण जर कुठे लागू केलं असेल तर ते महाराष्ट्र, संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्रामध्ये शरद पवार साहेब असताना त्यावेळेला महिला काम हे आपल्याला त्यांचं काम बोलतं, तुम्हाला आम्हाला बोलायची गरज नाहीये. त्या काय काम करतात हे त्यांच्या कामामधून आपल्याला दिसतंय. साहेबांच्या दारात गेलेला कुठलाही माणूस रित्या हाताने परत येत नाही, त्याचं कुठलंही काम असू दे, ते त्या ठिकाणी तडीला लावल्याशिवाय ते राहत नाही. आणि आज नाही, गेल्या अनेक वर्षांचा हा इतिहास आहे महाराष्ट्राचा. आपल्या सर्वांच्या आदरणीय नेत्या सोनियाजी गांधी, ज्यांनी भारत जोडो यात्रा कन्याकुमारी पासून तर काश्मीर पर्यंत नेली, असे राहुलजी गांधी असतील, यांनी संपूर्ण देश पिंजून काढलेला आहे. कशासाठी? त्यांना काही कमी आहे का? तुम्ही विचार करा. ज्या वेळेला राजीवजी गांधींची हत्या झाली त्यावेळेला सोनियाजी त्यांच्या माहेरी जाऊन बसू शकल्या असत्या, शांतपणाने आयुष्य जगू शकल्या असत्या, परंतु सर्व काँग्रेसवासियांनी त्यांना विनंती केली की नाही, तुम्ही या ठिकाणी यायला पाहिजे, आम्हाला मार्गदर्शन करायला पाहिजे. आणि त्यांनी या ठिकाणी येऊन काँग्रेस पक्षाची धुरा हातात घेतली. आजपर्यंत गोरगरिबांसाठी जर कुठला पक्ष लढला असेल, गोरगरिबांची जर कुठल्या जाणीव कुणाला असेल तर ती फक्त आणि फक्त काँग्रेस असेल, शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष असेल, उद्धवजी ठाकरे साहेबांचा पक्ष असेल, यांना फक्त ती जाणीव आहे. राहुलजींनी आता नुकतंच एक पाच गोष्टीचा या ठिकाणी जाहीरनामा जाहीर केलेला आहे आणि फक्त जाहीर केलेला नाहीये, तो ज्या ज्या ठिकाणी आपलं सरकार आहे, कर्नाटकमध्ये असेल तर प्रत्येक ठिकाणी ऑलरेडी तो लागू सुद्धा केलेला आहे. या ठिकाणी अनेक माझ्या महिला भगिनी आहे, तर प्रत्येक घरातली जी ज्येष्ठ महिला असेल तिला वर्षाला एक लाख रुपये म्हणजे महिन्याला जवळजवळ साडेआठ हजार रुपये दरवर्षी येणार, हे त्यांनी आपल्या जाहीरनामात जाहीर केलेलं आहे. त्याचप्रमाणे युवक युवकांची जी पिढी आहे, आपल्याला माहिती आहे बेरोजगारी या मोदी सरकारमुळे बेरोजगारी वाढलेली आहे. अनेकांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत कारण ते प्रायव्हेटाईज करायच्या मागे लागलेले आहेत. आता आपल्या काही दिवसांनी शाळा पण प्रायव्हेटाईज होणार आहेत. आता आपले मुलं इंग्लिश शाळेत शिकतायत अनेकांची, पण काही दिवसांनी असं होईल या.